राज्य विधिमंडळाचे आजपासून पावसाळी अधिवेशन सुरू झाले. या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष म्हणून उबाठा गटाच्या सर्व आमदारांनी पूर्णवेळ विधानभवन परिसरात हजर राहण्याचे उद्धव ठाकरे यांनी आदेश दिले होते. त्यातच आज दुपारी 12च्या सुमारास उद्धव ठाकरे यांचे विधानभवनाच्या परिसरात आगमन झाले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कार्यालयात असताना मंत्री चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांना पेढा भरवला तसेच उद्धव ठाकरे यांची भेट देखील घेतली. 12 वाजताच्या दरम्यान विधान परिषदेचे कामकाज सुरू होणार होते. त्यावेळी तळमजल्यावरून चौथ्या मजल्यावर जाण्याकरिता उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकाच वेळी लिफ्टजवळ एकत्र आले आणि त्यांच्यामध्ये सामान्य चर्चा देखील झाल्या. विधान परिषदेच्या कामकाजात सहभागी होण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे एकाच लिफ्टमध्ये गेल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीचे हे शेवटचे अधिवेशन असल्याने संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत पाटील यांचे विरोधी पक्षनेत्यांच्या कार्यालयात उद्धव ठाकरे यांची भेट घेणे तसेच लिफ्टमध्ये देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची विधानमंडळात लिफ्टजवळ भेट घेणे यामुळे विधानभवन परिसरात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. दिल मिले ना मिले पर हाथ मिलाते चले असे काहीसे वातावरण लिफ्टजवळ पाहावयास मिळाले. लोकसभा निवडणुकीत एकमेकांवर जोरदार हल्ले झाल्यानंतर आता विधानसभेसाठी तयारी सुरू झालेली असताना अशा प्रकारच्या भेटीमुळे राजकीय वातावरण काहीसे निवळलेले पाहावयास मिळाले.